नको पांडुरंगा मला सोन्या चांदीचं दान रे, फक्त भिजव पांडुरंगा हे तहानलेलं रान रे. कमरेवरचा हात सोडून आभाळाला लाव तू, कमरेवरचा हात सोडून आभाळाला लाव तू, ढगाला थोडे हलवून भिजव माझा गाव तू, ढगाला थोडे हलवून भिजव माझा गाव तू. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. बुधवारी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी देवशयनी आषाढी एकादशी आलेली आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीच्या अगोदर आपल्याला कोणत्या वस्तू घरी आणायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा जय हरी विठ्ठल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महिन्यात दोन अशा प्रकारे आपण वर्षभरात एकूण चोवीस एकादशींचं व्रत करत असतो आणि या चोवीस एकादशींपैकी सर्वात मोठी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशी. देवशयनी एकादशीपासूनच चातुर्मासाची देखील सुरुवात होते. आषाढी एकादशी ही महा एकादशी असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रात या दिवशी श्रीहरी विठ्ठल आणि त्यांची पत्नी रुक्मिणी यांची पूजा मोठ्या उत्साहाने केली जाते. तर या एकादशीच्या अगोदर दोन चार दिवस आपल्याला काही वस्तू घरी आणून ठेवायच्या आहेत. खूप काही महागड्या ह्या वस्तू नाहीये, पण आपण एकादशीच्या दिवशी जी काही विठ्ठलांची पूजा करू त्या पूजेत देखील आपल्याला ह्या वस्तू उपयोगात येतील. ह्या ज्या वस्तू आपण आषाढी एकादशीच्या अगोदर आपल्या घरी आणणार आहोत या वस्तू साक्षात श्रीहरींना देखील प्रिय आहेत. तर त्यातील पहिली वस्तू आपल्याला अशी आणायची आहे ते म्हणजे हरिपाठाचं पुस्तक. हरिपाठाची अनेक छोटी मोठी पुस्तके उपलब्ध आहेत. त्यातील एक छोटंसं पुस्तक तुम्ही बाजारातून खरेदी केलं तरीही चालेल. एकदम छोटंसं म्हणजे आपल्या पॉकेटमध्ये बसेल, पर्समध्ये बसेल. आपण कुठे गावाला बाहेर प्रवासात जाणार असेल त्यावेळेस तुम्हाला जर वाटत असेल तर हे पुस्तक आपल्यासोबत असायला पाहिजे, तर असं एकदम छोटंसं पुस्तक तुम्ही खरेदी केलं तरीही चालेल. याचा तुम्हाला फायदा असा होईल, वर्षभरात आपण एकादशींचं व्रत करत असतो तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की एकादशीच्या दिवशी आपण व्रत करतो, भगवान विठ्ठल रुक्मिणी यांचं दर्शन घेतो, या व्यतिरिक्त आणखी काय प्रभावी सेवा करता येईल? तर व्रताव्यतिरिक्त दर्शन घेऊन प्रभावी सेवा म्हणजे हरिपाठाचं वाचन आपण प्रत्येक एकादशीच्या दिवशी करू शकतो. आणि एकदा सवय झाली की प्रत्येक एकादशीला गुरुवारच्या दिवशी आणि अगदी दररोज देखील हरिपाठाचं वाचन केलं तरीही चालेल. आणि दररोज ते वाचनात आलं की एक दिवस नक्कीच तुमचा संपूर्ण हरिपाठ पाठ होऊन जाईल. दुसरी वस्तू आपल्याला घरी आणायची आहे ती म्हणजे एक छोटीशी बुक्क्याची डब्बी. तुम्हाला माहीतच असेल की वारकरी जेव्हा विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरीच्या वारीला निघतात तेव्हा त्यांच्या कपाळाला बुक्का लावलेला असतो. बाकी या देवाला कसलीही अपेक्षा नसते. वारकऱ्यांचं आणि विठ्ठलाचं नातं वर्षानुवर्ष असंच जोडलेलं आहे. म्हणून तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलांची सेवा करणार असाल तर त्यावेळेस बुक्का अर्पण करायला विसरू नका. किंवा इतर वेळेस विठ्ठलांचा काही खास दिवस असेल, तुम्ही श्रीहरी विठ्ठलांची काही सेवा करणार असाल तर त्यावेळेस हा बुक्का तुम्हाला श्रीहरी विठ्ठलांना अर्पण करण्यासाठी उपयोगात येईल किंवा तुम्ही तुमच्या कपाळावर देखील तो लावू शकता. म्हणूनच येत्या एकादशीच्या अगोदर एक छोटीशी बुक्क्याची डब्बी नक्की खरेदी करून ठेवा, कारण श्रीहरी विठ्ठलांना बुक्का अतिशय प्रिय आहे. बुक्का जास्त करून काळ्या रंगात मिळतो, म्हणजे ज्या विठ आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही विठ्ठलाची सेवा कराल तर त्याला अर्पण करण्यासाठी हा तुम्हाला उपयोगात येईल आणि आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही आपल्या कपाळावर देखील बुक्का लावू शकता.
त्यानंतर पुढची तिसरी वस्तू आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा आषाढी एकादशीच्या अगोदर घरी आणायची आहे, ती सुद्धा भगवान श्रीहरी विठ्ठलांना अत्यंत प्रिय आहे, तर ती म्हणजे तुळशीची माळ. जिथे जिथे पूजा साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी तुम्हाला तुळशीची माळ सहजरित्या उपलब्ध होऊन जाईल. किंवा मग तुमच्या घरातील कोणी व्यक्ती किंवा मग तुमचे नातेवाईक कोणी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरीच्या वारीला गेले असतील तर तुम्ही तिथून सुद्धा त्यांना तुळशीची माळ तुमच्यासाठी आणायला सांगू शकता. विठ्ठलाच्या नगरीतून पंढरपुरातून जर खास तुम्हाला तुळशीची माळ मिळाली तर याहून मोठं भाग्य काय असायला पाहिजे. जरी या एकादशीच्या वेळेस, आषाढी एकादशीच्या वेळेस तुमच्याजवळ तुळशीची माळ नसेल तर पुढच्या एकादशीला नक्कीच तुमच्याजवळ माळ उपलब्ध होईल आणि प्रत्येक एकादशीला ती तुम्हाला पूजेसाठी उपयोगात येईल. लक्षात ठेवा, काही जण माळेचा जप देखील करतात आणि काही जण गळ्यात देखील माळ घालतात. तर जपासाठी आणि गळ्यात घालण्यासाठी नेहमी वेगवेगळी माळ वापरावी. जपासाठी तुम्ही जाड मण्यांची तुळशीची माळ मिळते ती वापरू शकता, जिला गुरुमणी असतो, आणि गळ्यात घालण्यासाठी बारीक मण्यांची तुळशीची माळ मिळते ती तुम्ही गळ्यात घालू शकता. नेहमी जपासाठी आणि गळ्यात घालण्यासाठी वेगवेगळ्या माळेचा वापर आपण करावा. जर तुम्ही आषाढी एकादशीच्या अगोदर तुमच्या घरात तुळशीची माळ नसेल तर नक्कीच घरात ती घेऊन या, म्हणजे आका-, आषाढी एकादशीच्या दिवशी सेवा करण्यात तुम्ही माळेचा जप देखील करू शकता. आपली जपमाळ, जप करण्यासाठी आपण जी माळ वापरतो ती इतर कोणाला देऊ नये असं म्हटलं जातं, तर ते खरं आहे. कारण आपण जो काही जप करतो, कोणत्याही देवाच्या नावाने जी सेवा करतो तर त्या सेवेचा प्रभाव त्या माळेमध्ये उतरलेला असतो. म्हणून घरातील दोन व्यक्ती जरी माळेचा जप करत असतील तर त्यांची माळ वेगवेगळी असायला पाहिजे. आपण जप केलेली माळ इतर कोणालाही जप करण्यासाठी देऊ नका. तर जप करण्यासाठी एक माळ आणि तुम्हाला जर गळ्यात माळ घालायची असेल तर त्यासाठी एक, अशा दोन तुळशीच्या माळा तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला गळ्यात माळ घालायची असेल तर त्यासाठी तुम्ही जर मांसाहार करत असाल तो मांसाहार तुम्हाला पूर्णपणे बंद करावा लागेल. तुम्ही एक एकादशीच्या दिवशीसुद्धा गळ्यात माळ घालू शकता. जे तुमचे गुरु असतील किंवा ज्यांना तुम्ही आदर्श मानत असाल तर अशा व्यक्तीकडून तुम्ही माळ घालून घेऊ शकता. एखाद्या मंदिरात जाऊन त्या गुरूंच्या हातून तुम्ही माळ घालून घेऊ शकता, परंतु त्यासाठी तुम्हाला मांसाहार पूर्णपणे बंद करावा लागेल.
तर या वस्तू ज्या सांगितल्या त्या अत्यंत महत्त्वाच्या आहे, तुम्हाला विठ्ठल सेवेसाठीही उपयोगात येतील आणि आपल्याकडे असल्यावर त्यांचा आपल्याला फायदा देखील होईल. म्हणून आषाढी एकादशीच्या अगोदर ह्या वस्तू तुम्ही नक्कीच घरी घेऊन या. आणखी काही वस्तू सांगते, त्या वस्तूसुद्धा तुम्हाला विठ्ठलाची सेवा करण्यासाठी उपयोगात येईल. जसं की चंदन. चंदन जर तुमच्याकडे नसेल तर चंदन आपण विठ्ठलाच्या मूर्तीवर लावत असतो, कारण विठ्ठलाच्या मूर्तीवर बाकी आपण कुंकू वगैरे लावत नाही. विठ्ठलाच्या सेवेसाठी आपल्याला चंदनाची सुद्धा गरज पडते, तर तुम्ही चंदन देखील घरी आणून ठेवू शकता. त्यानंतर टाळाचा देखील वापर भ विठ्ठलांच्या सेवेमध्ये होतो. आरती करताना आपण वाजवू शकतो, अभंग म्हणताना वाजवू शकतो, हरिपाठाच्या वेळेस आपण टाळ वाजवू शकतो. घरात लहान मूल असेल तर त्यालासुद्धा आपण टाळ वाजवण्याची सवय लावू शकतो. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे श्रीहरी विठ्ठलांना पिवळ्या रंगाच्या वस्तू अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरी जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांच्यासाठी आपण पिवळ्या रंगाचं वस्त्र नक्कीच खरेदी करू शकतो. म्हणून आषाढी एकादशीच्या पूर्वी पिवळ्या रंगाचं वस्त्रसुद्धा विठ्ठलांसाठी खरेदी करा, म्हणजे एकादशीच्या दिवशी आपण त्या मूर्तीला पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू शकतो. जर तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती नसेल, बहुतांश घरी विठ्ठलाची मूर्ती नसेलच, पण बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येक घरामध्ये असते, ज्याला आपण रंगनाथ असं म्हणतो. तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा रंगनाथाच्या मूर्तीला डायरेक्ट तसं ठेवू नये असं म्हटलं जातं. म्हणून त्या बाळकृष्णाच्या मूर्तीसाठी देखील तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करा किंवा खरेदी करा. एकादशीच्या अगोदर तुम्ही ते वस्त्र खरेदी करा आणि एकादशीच्या दिवशीपासून त्या रंगनाथच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला ते पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्ही परिधान करून देऊ शकता. बरेच जण पंढरीच्या वारीला जातात किंवा वारीला नाही गेले तरी घरून त्या विठ्ठलाकडे आपल्या घरात अन्नधान्याची कमी पडू नये, त्याचबरोबर दुष्काळ पडला असेल किंवा पाऊस पडत नसेल तर आपण पाऊस पडण्यासाठी प्रार्थना करत असतो. आपल्या कुटुंबाला कसलीही कमी पडू नये याची प्रार्थना करू शकतो. म्हणून एक आणखी महत्त्वाची वस्तू तुम्ही एकादशीच्या अगोदर खरेदी करू शकता, ती म्हणजे एक छोटीशी मातीची चूल. कारण बऱ्याच घरी आजकाल चुलींचा वापर केला जात नाही, गॅसचा वापर केला जातो. पूजेसाठी जी मातीची चूल मिळते, छोटीशी चूल बऱ्याच जणांच्या घरी असेल. समजा तुमच्याकडे गॅसचा वापर होत असेल आणि चूल तुमच्याकडे नसेल तर छोटीशी जी पूजेची चूल असते ती चूल तुम्ही एकादशीच्या अगोदर खरेदी करा आणि एकादशीच्या दिवशी त्या चुलीची, मातीच्या चुलीची तुम्ही पूजा करा. ह्या वस्तू तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही एकादशीच्या अगोदरच खरेदी करून ठेवा. बाजारमध्ये सगळ्या वस्तू आता सहजपणे उपलब्ध होऊन जातील, कारण एकादशी जवळ आलेली आहे. एकादशीच्या दिवशी त्या सर्व वस्तूंची पूजा करून त्या वस्तू वापरायला तुम्ही सुरुवात करा. यापैकी सर्व वस्तू काहींच्या घरी असतील किंवा यापैकी दोन तीन वस्तू काहींच्या घरी असतील. ज्या वस्तू तुमच्याकडे नसतील त्या वस्तूंची तुम्ही खरेदी करून ठेवा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.